खैरेखुर्दमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. खैरेखुर्द ग्रामपंचायतीकडून गावात पहिल्यांदाच रस्त्याची स्वच्छता व चित्रलेखाताई पाटील यांच्याकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचं वाटप. ग्रामपंचायत खैरेखुर्दचे विद्यमान सरपंच श्री मुजम्मिल गीते व पत्रकार शहानवाज मुकादम यांच्या प्रयत्नांतून खैरेखुर्द गावातील रस्त्यांची स्वच्छता पहिल्यांदाच स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आली. खैरेखुर्द गावात 78वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला असून शेकापच्या महिला आघाडी प्रमुख श्री चित्रलेखाताई पाटील यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आला. यावेळी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा खैरे खुर्दचे मुख्याध्यापक श्री तारिक सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं, तर NES हायस्कूलचे ध्वजारोहण श्री अकबर धनसे व पोस्ट कार्यालयाचे श्री निखिल बनसुडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
सरपंच, उपसरपंच, सदस्य, तसेच शिक्षक वर्ग, तसेच विद्यार्थी विद्यार्थ्यांनो, आम्ही आमच्या इथे आज ग्रामपंचायतीच्या वतीने जो झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला सर्वांची उपस्थिती महत्वाची होती आणि ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. खरंच अभिमानाची गोष्ट आहे. खैरे खुर्द या गावांनी एक दाखवून दिलं देश अभिमान काय असतो तो. आणि खरंच मला तरी ह्या एवढ्या गोष्टीचा कुतूहल वाटतंय आणि ह्याच्या वतीने मी सर्व ग्रामपंचायत वतीने आलेल्या सर्व मान्यवर, शिक्षक वर्ग, तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी, तसेच माझे सहकारी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचं मी सर्व आमच्या ग्रामपंचायत वतीने सहर्ष स्वागत करतोय आणि पुढील कार्यक्रम चालू करावा असं शिक्षकांना मी परवानगी देतो.
झंडे को सलामी देंगे. एक हाथ नीचे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
तू है तहजीब का पासबां, मोहब्बत का फरमा, तू है किरदार की रोशनी, तू उर्दू की पहचान. ये दुआ है सदा यूं ही कायम रहे, ये दुआ है सदा यूं ही कायम रहे, तेरा नामो निशान यूं ही दायम रहे. लुटाए हैं तूने.